श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी पारायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत मने शौनकादी प्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती तिरी जगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदिती शुक्रादि सुगरन, तो शंकराची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंड जान बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणोनी. त्यावरोनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. असावी गळा एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्यविशेष. पंचमुख षडमुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक सकळ मंत्र सुफळ देख. रुद्राक्ष जप नित्य करिता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परमपावन इतिहास ऐका ए विषयी. काश्मीर देशाचा नृप पावन नमाधिधान भद्रसेन विवेकसंपन्न प्रधान परमचतुर पंडित. प्रजादायाद भूसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर लाच न घे न्याय करी साचर. अमात्य थोर तोची पय सुंदर पतिव्रता मृदुभाषिनी. पूर्वदत्ते ऐसी लागिजे कामिनी सूत सभाग विद्वान गुणी. विशेष सुकृते पाविजे गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर. शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सरस फार विशेष सकते लाहिजे. आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांशी झाले नंदन शिवभक्त उपजतांची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मजतारक नाम. दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिष्य शिवध्यानी. बाळे होऊन सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशीळ लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर लेवविती वस्त्रे अलंकार गजमुक्तमाळा मनोहर.
नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जन सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्षधारण भस्म चर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत बोलती शिवनामावळी सत्य. पहाने शिवपूजा सर्वदा आश्चर्य करीती राव प्रधान. यासी नाका आवडे वस्त्रभूषण करती रुद्राक्ष भस्मधारण. सदा स्मरण शिक्षा करिता बहुत परिते न सांडिती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती काय करावे आता. तो उगवला सुकृतमित्र घरासी आला पराशर. सर्वे वेष्टित ऋषींचे भार अपर सूर्या तेजस्वी. जो कृष्णा द्वैपायनाचा जनिता त्रिकालज्ञानी प्रतिसृष्टी करिता तो वशिष्ठाचा नातू तत्वता राक्षससत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेची पूर्वी होते रजनीचर ते पितृ कैवारे समग्र जाळिले सत्र करोनिया. जनमेजये सर्पसत्र केले ते अस्तिके मध्येची राहविले. पराशरासी पुस्तिलीने परथिले मग वाचिले रावणादिक. विरंचीस दटावुनी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वमात्रे. तेवी पितृ कैवारे पराशरे वादी जर्जर पै केले ते सांगावी सुमूळ कथा. तरी विस्तार होईल ग्रंथा. यालागी धावती. साष्टांग नमुनी घरासी आणिती षोडशोपचारी पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रभूषणे देऊन राव विनवी कर जोडून मने दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करती शिवाचे. ना आवडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भर. वैराग्यशील अनुमात्र भाषण न करीती कोणासी इंद्रिये भोगावरी नाही भर. ना आवडे राजविलास अनुमात्र गजवाया जियानी समग्र अरुढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती ते आम्हासी गूढ क्षडिले चित्ती. मग ते दोघे कुमर आणोनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी. तैसे तेजस्वी उपमा तयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत मने हे का झाले शिवभक्त.
यांची पूर्वकथा मनोरम. महानंदा नाम तियेचे त्या ग्रामीचा तोची भूप. पृथ्वीमाजी निसिंह स्वरूप ललिताकृती पाहोणी कंदर्प. तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसी तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार भाग्या पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुहास हिरण्यमय रत्न पर्यंतक राजस. चंद्ररश्मी समप्रकाश शय्या जिची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहुवस. दासदासी अपार घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. तिच्या नृत्याचे कौशल्य देखून सरता इंद्रासही वश नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोषव्रत शिवरात्र करी नेमिसी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्षत्रिदळे शिवपूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करावी शिवाशी. याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित. कोटिलिंगे करावित श्रावणमासी अत्यादरे. एक भद्रसेना सावधान कुक्कुट मर्कट पाळिले प्रीती करुण. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधोन नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार ते ते शिवलिंग स्थापिले सुंदर. कुक्कुट मर्कट त्यासमोर तो तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीलामृत पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सर्वेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे महानंदा त्यांसी सोडून धरिला. महानंदाच्या सदना आल्या त्याची स्वरूपे देखुनी ते अबला. तन्मय झाली तेवधा पूजा करोनी स्वहस्तकी. त्यासी बैसविले रत्नमंचकी तो पृथ्वी मोलाचे हस्तकी. कंगन त्याच्या देखिले. देखता देखता गेली तन्मय होऊन. म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंगन. एरी होऊनी आनंदघन नेम करितयासी. पृथ्वीचे मोल हे कंगन मीही 32 लक्षणी पद्मीन. 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी.
तयासी ते मानिले. सर्वेंची त्यानी दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी. म्हणोनि लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन. महाकठीण व्रत माझे एरिने अवश्य म्हणोन. ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिथे कैसे आले सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्यांच्या आज्ञेवरून नृत्यशाळेस लागला अग्न. जन धावू लागले चहूकडून. एकची हाक जहाली. तीस सावध करी मदनारी. मने अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी. तव अग्नी वाते चेतला. तैसा माझी उडी घालून कंठपाश त्याचे काढून कुक्कुटमर्कट दिधले सोडून. गेले पळूनी वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकार. यावरी पुसे सौदागर घेत बडवून. मने दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन. नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगाकारणे तुजवरी. मग त्रिचरण चेतविला. आकाशपंथे जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला. समीप आला कुंडाच्या. अतिलाघवी उमारंग. तो भक्तजन भवभंग. उडी घातली सवेग. ओम नमः शिवाय म्हणोनी. ऐसे देखिता महानंदा. बोलविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा. कोश समवेत सर्व काही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण. सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने के स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन. हृदय चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणौनी. उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी. तैसा प्रगटला कृपाळ मौळी. जटांचा भार. तृतीय नेत्री वैश्वानर. श्री झुळझुळी वाहे नीर. भयंकर महाजोगी. चंद्रकला तयाचे शिरी. नीळकंठ खटवांगधारी. भस्म चर्चिले शरीरी. गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर. गळा मनुष्यमुंडांचे हार. सर्वांग वेष्टित फणीवर. दशभुजा मिरवती. वरचेवरी कुंदुक झेलिती. तेवी दहा भुजा पसरुणी अकस्मात.
महानंदेसी झेलून धरित हृदयकमला परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे का नगर उद्धरून विमानी बैसावी दयाळा. माता बंधू समवेत महानंदी विमानी बैसीत दिव्यरूप पाओनी त्वरित नगरासमवेत चालली. पाऊली सकळ शिवपदी जेथे नाही अव्याधी क्षुधातुषाविरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे. उदक अमृताहुनी कोटिगुणे तेथे सुरतरूंची वने अपारे सुरभींची बहुत खिल्लारे चिंतामणीची धवलागरे भक्ताकारणे निर्मिली. तेथे ओसनता बोलती शिवदासा तेथे प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा अविनाश. महानंदा तेथे पावली हे कथा परमसुरस. पराशर नर सांगे भद्रसेनास म्हणे हे कुमर दोघे निःशेष कुक्कुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्यांची पूर्व पुण्ये करुण. सुधर्म तारक उपजले ते पुढे राज्य करतील निर्दोष. 32 लक्षणी डोळस शिवभजनी लाविती बहुतांश. उद्धरिले तुम्हांते. अमात्यसहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण म्हणे इतुकेन मी धन्य. सुपुत्र उदरी जन्मले किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाची पुत्र आम्हास परमप्रियकर राजस प्राणाहुनी आवडे बहु तुमच्या आगमने करुण. स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखानर्वी पडेल पय. प्रत्यय सदृश बोलावे वचन ना तरी अंगास येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष ऐसी ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनमान. तरी तुझ्या पुत्राशी 12 वर्ष पूर्ण झाली असता जाणपा. आजपासोनी सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊन पडियेला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळोनी. अंतपुरी सकळ कामिनी अकांत करीती आक्रोशे. करुनिया हाहाकार वक्षस्थळ पीटी नृपवर.
मग रायासी पराशर सावध करुणी गोष्टी सांगे. नृपश्रेष्ठान सोडी धीर एक एक सांगतो विचार. जे पंचभूते नव्हती समग्र शिशुमित्र नव्हते ते. नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर. अहं ब्रह्म म्हणोनिया ते ध्वनी माया सत्य. जेथुनी जहाले महातत्व मग त्रिविध अहंकार तो. शिवइच्छे करुनिया सत्वांशे निर्मिला पीतवसन. रजांशे सृष्टी करिता द्रुहीन. तमांशे रुद्री परिपूर्ण सर्ग स्थित्यंत करविता. विधीसी मने सृष्टी रची पूर्ण एरू मने मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदिशिले. चहुवेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहुनी आणि कठोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवस्वरूप म्हणून. श्री शंकर स्वयं बोले जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धारती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाये ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण. थोर जपतप ज्ञान त्याहून अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थ पावन स्वर्गीचे देवदर्शन. त्यांचे घेऊ इच्छिती. जपतप शिवार्चन याहुनी थोर नाही जान. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणोनी वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडूनी यमकिंकर. रिते हिंडे मग यमे विधी लागी पुसून. अभक्ती कृत्या निर्मिली दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षून त्यांच्या हृदयी संचारली. त्यांसी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जाणावे यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे धृतांपशी शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती. नाना रीती जाणती जाचनी करा शिवथोर विष्णू लहान हरी विशेष हा गौण. ऐसे म्हणती जे त्या लागून आणोनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे जासी कुंभीपाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेन अवधारी अयुत रुद्रावर्तने करी शिवावरी अभिषेकधारी.
मृत्यू दुरी होय साच. अथवा शतघट स्थापुनी दिव्य वृक्षांचे पल्लव आणून. रुद्रे उदक अभिमंत्रून स्वामी तू त्यात मुख्य नायक काळमृत्यू भयशोक गुरु रक्षी त्यापासुनी. तरी त्वा आचार्यत्व करावे पूर्ण तुजसवे जे आहेत ब्राह्मण आणिक सांगती ते बोलावून आत्ताची आणोनी आरंभी. मग सहस्त्र विप्र बोलावून ज्यांचे रुद्रानुष्ठानी भक्तिपूर्ण न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासोनी जे आले. परदारा आणि परधन ज्यांची वमानाहुनी नीच पूर्ण विरक्त सुशील गेलिया प्राण दृष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थोचला न देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणोनी उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्रघट मांडून अभिमंत्रोणी स्थापिले. स्वधुर्णीचे सलिल भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिनले ब्राह्मण. अनुष्ठान न चेष्टित चलनवलन राहिले समस्त परम घाबरला नृपनाथ गुरु देता नभिकारा रुद्रोदक शिंपून. सावध केला राजनंदन त्यासी पुसती वर्तमान वर्तिले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्वजटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खादिरांगासारखे. तो मज घेऊन या जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळभावंडी दुजिनसे. ते तेचे जैसे गभस्ती दिगंत कदम संहारिती भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज घेऊन मज सोडविले ताडोनी बंधन त्या काळ पुरुषाशी धरून करीती ताडन गेले ते. ऐसे पुत्र मुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्राह्मणांसी घाली नमस्कार. आनंद अश्रू अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडबडा लोळे शिवनाम गर्जत तये वेळे देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंका गर्जे अव्याघात थोर मुखोदयाची महासुस्वर मृदंग वाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे भुंगे काहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्र नना धडकती भेदी नाद न येमये नाभोदरी असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे.
षोडस अन्न शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्र घेत अमोलिक वस्तू अद्भुत. अनोनी अर्पी ब्राह्मणांसी दक्षिणा लागे भंडारे मुक्त केली राजेंद्रे म्हणे आवडे तितुके भराभर एकसरे. मागे पुढे पाहू नका सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची ऐकिली मात. आनंद होत असता तो अद्भुत वर्तिले वसंत येता सुगंध धवणी ते काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी की श्वेतोत्पले मुडानी रमणलिंग अर्जाची की नैर्दिस्य वासे सापडे चिंतामणी की क्षुधिता पुढे क्षीराब्धी ए धावुणी तैसा कमलोद्भवानंदन तो क्षणी. नारद मुनी पातला वाल्मिक सत्यवती नंदन औनादिपादिकया ध्रुवहृदयरत्न हे शिष्य ज्यांचे त्रिभुवन जाण वंद्य जे का सर्वांते जो चक्षुक्षिताळा कळा प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करतळ कमळ ज्यांचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमळ भावाड मोडुनी पुनःसृष्टी करणार मागोत नेची अन्याय विकोलिता नयनी दंडे तांडील शक्रादिका तो नारद देखोनी तो चिक्षेनी. कुंडातुनी मूर्तमंती निघे अग्नी दक्षिणाग्नी ग्राह्यपथ्य अवहिनी उभा ठाकिले चरण. ब्रह्मानंदे उचंबळिले दिव्यगंध दिव्य सुमनी षोडशोपचारे पूजिला नारद मुनी राव उभा ठाके कर जोडुनी म्हणे स्वामी अतिनिद्र दृष्टया तू त्रिभुवनी गमन सर्व तुझे काही देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिव धूत चौघे देखिले दशभुज पंचवदन तिही मृत्यू नेला बांधून तुझ्या पुत्रांचे चुकविले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले तव पुत्र रक्षणार्थ ते वेगळा. शिवे वीरभद्र मुख्य पाठविला मज देखता मृत्यूसी पुसू लागला शिवसूत ऐका तो तू कोणाच्या आज्ञेवरून आणीत होतास भद्रसेन नंदन त्यासी 10 सहस्त्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सार्वभौम होईल तत्वदा रुद्रमहिम तुझ ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतासी. 12 वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते ते महत्व पुण्य निरसुनी सहज 10 सहस्त्र वर्ष करावे राज्य मग तो सूर्यनंदन महाराज.
स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकोनी कृतांत कर जोडोनी स्तवन करीत हे अपर्णा धव हिम नग जामात अपराध न कळत घडला हा. ऐसा नारद सांगता ते क्षणी राये पायावरी घातली लोळणी आणिक सहस्त्ररुद्र करुणी महोत्स्माय करीतसे. शतरुद्र करिता निःशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पढता निर्दोष तो शिवरूप याची देही. तो यथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरिती बहुत. असो यावरी ब्रह्मसूत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्मधन देऊन तोषविला गुरु संपूर्ण. ऋषींसहित जाता झाला. काळ न बाधे अंती. वंदोनी नेती शिवपदा दशशत कपिला दान ऐकता पडता घडे पुण्य केले असता अक्षभ्य भक्षण. सुरापान ब्रह्महत्या एव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलयुगी निःशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रासी राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला तो काळी. मग प्रधाना समवेग राव जाणा. जाता जाता झाला तपोवन शिव अनुष्ठान रुद्राध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसोनी त्वरित राव प्रधान नेले मिरवित विधी लोकी वैकुंठी वास बहुत स्वेच्छे करुणी राहिले. शेवटी शिवपदासी पावून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासी न बाधी ग्रहपीडा विघ्न. पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्वथाई. येथे जो मानील अविश्वास तो होईल अल्पायुषी तमास. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यासी प्रसवोनी वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणिजे. ते आपुल्या गृहासी न आणावे आपण त्याच्या सदनासी न जावे. ते त्या जावे जिवे भावे जेवी सुशील हिंसक ग्रह. जे प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती. असो सर्व भावे निश्चित. अखंड पहावे शिवलीलामृत हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्यरुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल.
अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद तो जगदानंद मूळ कंद अभंग न विटे कलायत्रयी शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड एकादशाध्याय गोढा. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु.